मस्तकी लावून टिळा, सोन पावलानी आले.
मोदकांचा प्रसाद केला, लाल फुलांचा हार सजवला, मखर नटून तयार झाले, वाजत गाजत बाप्पा आले. गुलाल फुले अक्षता उधळे, बाप्पाच्या स्वागतासाठी जमले सगळे. गणेश चतुर्थीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. चंदगड विधानसभेतील नागरिकांना गणेशोत्सवानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक चंदगड विधानसभेतील सर्वसामान्यांचे खंबीर नेतृत्व श्री विनायक उर्फ अप्पी पाटील. Kolhapur Live आयोजित गणेशोत्सव स्पर्धेसाठी विनायक उर्फ अप्पी पाटील यांच्यातर्फे विशेष पारितोषिक.
सुंदर निरागस रूप आहे तुझे.